नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मस्त असं वेगळ्या पद्धतीने ब्रेड पकोडा. तर इथे आपण सर्वात आधी एक वाटण बनवून घेणार आहोत. तर या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये सात आठ लसूण पाकळ्या टाकायच्या, पाच ते सात हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एक आल्याचा तुकडा टाकून आपण हे जाडसर असं वाटून घेणार आहोत, पाणी न टाकता. तर हे असं वाटण तयार झालं आहे. तर आता पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. यामध्ये पाव चम्मच मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की मग जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ते टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. या वाटणाला परतायला जास्त वेळ लागत नाही, अगदी थोडंसंच परतल्याच्या नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता मी इथे तोडून टाकत आहे बघा. आता पाव चमच हळद टाकून घ्यायची आणि हे जे उकडलेले आलू आहेत ते टाकायचे आणि छान असे मस्त मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा इथे. लगेचच हे मिश्रण आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता हे मिश्रण जे आहे ते साईडला ठेवून देणार आहोत. आणि ह्या ब्रेड स्लाइस घेतल्या आहेत मी, तुम्हाला किती बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ह्या स्लाइस घेऊ शकता. तर मी इथे ह्या दोन स्लाइस घेऊन अशा त्रिकोणी कट करून घेणार आहे. आणि ह्याच्या कडा तुम्ही कट करू शकता किंवा अशाही राहू देऊ शकता.
तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. मिश्रणही थंड होत आहे. आता जे आपण ह्याचं बॅटर बनवणार आहोत तर ते बॅटर आहे जे इडली बनवतो आपण तेच बॅटर मी इथे वापरणार आहे. बघा, इथे आपण अजिबात बेसन पिठाचा वापर करणार नाही. तर हे मस्त असं फुललेलं इडलीचं पीठ घेणार आहे मी. डाळ तांदूळ भिजवून नंतर मिक्सरला बारीक करून छान असा आंबवून घेतलं आहे हे पीठ. म्हणजे यामध्ये सोडा किंवा इनो टाकायची आवश्यकता राहत नाही. तर हे आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बाकीचं जे पीठ राहणार आहे त्याचे तुम्ही इडल्या किंवा डोसेसुद्धा बनवू शकता. तर इथे मी आपल्याला जेवढे हे बनवायचे आहे पकोडे तेवढेच पीठ घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर जास्त पातळ नाही बनवायचं किंवा जास्त घट्टसुद्धा नाही बनवायचं. तर हे अशा पद्धतीचं बॅटर आपलं तयार आहे. मिश्रणसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे. मिश्रण म्हणजे ही जी आपण बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे ती. आता या ब्रेड स्लाइसला ही भाजी जी आहे ती छान अशी लावून घ्यायची आहे सर्व बाजूनी, आणि खूप नाही लावायची, पातळ असा थर द्यायचा आहे फक्त. त्याच्यावर एक दुसरी स्लाइस ठेवून थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे जे सारण भरलेलं आहे ते बाहेर येणार नाही. अशाच पद्धतीचे सर्व बनवून घ्यायचे आहेत. आता हे सर्व आपण जे सारण भरून घेतलेले आहे स्लाइस त्या आता या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचे आहे.
एक एक करून टाकायचे आहे आणि व्यवस्थित हे बॅटर लावून घ्यायचं या स्लाइसला आणि तेलामध्ये सोडून मस्त दोन्ही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एका वेळेला दोन किंवा तीनच टाकून तळून घ्यायचे आहे, जास्त नाही टाकायच्या कढईमध्ये. मुलांना तर फारच आवडणार आहे ही रेसिपी आणि शिवाय मोठेसुद्धा आवडीने खाणार आहेत. इतकी छान चविष्ट लागते आणि थोड्या वेगळ्या पद्धतीची आहे. नेहमी आपण बेसन पिठाचे पकोडे बनवतो बघा, तर ही अशा पद्धतीची एकदा तरी बनवून बघा, खूप छान आहे आणि करायला सोपी आहे. एकदा बॅटर बनवलं, आलूची भाजी बनवली की आपण कधीही हे पकोडे बनवून खाऊ शकतो आणि तेलकटसुद्धा होत नाहीत हे. तर असे तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. पूर्वतयारी करायची थोडीशी आणि झटपट बनवायचे आणि टिफिनला द्यायचे. तर आता हे बाकीचे सुद्धा राहिलेले मी तळून घेणार आहे. मस्त हिरव्या मिरचीसोबत किंवा चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता आणि तसेसुद्धा खूप छान लागतात. तर आपले हे कुरकुरीत ब्रेड पकोडे तयार झाले आहेत. ते कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा आणि साध्या सोप्या चविष्ट रेसिपीसह.